सर्वांना नमस्कार, मी रेवण सिद्ध कदम. स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आपला बराचसा जर वेळ वाचवायचा असेल तर आपल्याला नाही म्हणायला शिकलं पाहिजे. ठीक आहे. बरेचदा असं होतं की आपल्यातल्या अनेक मुला मुलींना नाही म्हणताच येत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपला बराचसा वेळ निघून जातो. काही वेळा आपल्याला असं होतं की गावाकडून एखाद्या जवळच्या मित्राचा, मैत्रिणीचा आपल्याला फोन येतो आणि लग्नासाठी वगैरे निमंत्रण दिलं जातं, किंवा एखाद्या लांबच्या लांबच्या कुठल्या तरी पाहुण्याचा फोन येतो आणि आपल्याला लग्नासाठी निमंत्रण दिलं जातं आणि आपल्याला असं वाटतं की आता आपण ह्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहोत किंवा आपल्याशिवाय लग्नच होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपल्याशिवाय ते काही लग्न थांबणार नाही आणि आपण नसलो तरी ते लग्न होणारच आहे आणि आपण असलो तरी ते लग्न होणारच आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर आपण सगळ्यांचे जर लग्न करत बसलो आणि विनाकारण जर वेळ घालवत बसलो तर आपलं लग्न होणार नाही. ठीक आहे. इथे एक तर आपल्या लग्नाचे वांदे झाले आणि आपण सगळ्यांचे लग्न करत फिरतोय. आपण जर सेट असतो तर आपण नक्कीच त्यांच्या लग्नासाठी किंवा कुठल्या तुमच्या मित्राच्या मैत्रिणीच्या लग्नासाठी गेलो असतो, पण सध्या आपलेच वांदे आहेत, आपणच सेट नाहीये. ठीक आहे. मला असं वाटतं की नम्रपणे नाही म्हणता आलं पाहिजे आणि शांतपणे आपला अभ्यास करता केला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही सक्सेस व्हाल, सेट व्हाल, त्यावेळेला तुम्ही त्यांच्या घरी जावा, त्यांच्यासाठी एखादं गिफ्ट घ्या आणि ते त्यांना द्या. ठीक आहे. पण आत्ता सध्या जो वेळ आहे तर तो सगळा सगळा अभ्यासामध्ये गुंतवला पाहिजे. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये गावाकडे जायचं, यायचं, तो कार्यक्रम पूर्ण करायचा, ह्याच्यामध्ये 3-4 दिवस निघून जातात आणि परत अभ्यासाला नव्यानं सुरुवात करावी लागते. ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना, वेळ घालवत असताना एका गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपली परीक्षा कधी आहे, आपला अभ्यास किती राहिला, आपण किती वर्षापासून अभ्यास करतोय, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं असतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ज्या ज्या ठिकाणी अभ्यास करतो त्या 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 ठिकाणी आपले काही मित्र झालेले असतात आणि आपण जरी नाश्ता करून आलेलो असलो, चहा पिऊन आलेलो असलो, तरी एखादा आपला मित्र येतो आणि आपल्याला म्हणतो चला आपण नाश्ता करून येऊ, चहा पिऊन येऊ, आणि आपण त्याच्यासोबत सुद्धा जातो. म्हणजे असे किती मित्रांसोबत तुम्ही चहा प्यायला जाणार आहात? दिवसभरामध्ये समजा तुमचे 10 मित्र तुम्हाला चहा प्यायला बोलवायला आले, ठीक आहे, मग 10 मित्रांसोबत जाणार आहात का? प्रत्येक मित्रांनो तुमचा अर्धा अर्धा तास तर खाल्ला तर 5 तास ह्याच्यामध्येच गेले की. त्याच्यामुळं नाही नम्रपणे नाही म्हणता आलं पाहिजे. ठीक आहे. अशा गोष्टीमुळं म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या आपल्या लक्षात येत नाहीत. ह्या गोष्टी आपला बराचसा बराचसा वेळ खाऊन जातात. त्याच्या पुढची अशी महत्त्वाची गोष्ट आहे की बरेचदा वेगवेगळ्या सणांना आपल्याला घरी बोलवलं जातं, ठीक आहे, किंवा आपण हे जातो, मग आपण ते बैल पोळ्याला पण जातो, नागपंचमीला, परत ते रंगपंचमीला, असल्या सणांना कोण घरी जातं का? ठीक आहे. इथे एकतर अभ्यास एवढा झालाय आपल्याला की तो आपल्याला उरकता उरकत नाही. ठीक आहे. आणि आपण नागपंचमीला जातो, बैल पोळ्याला जातो, रंगपंचमीला जातो. एकच सण दीपावली ज्याच्यामध्ये आपण सगळे घरातले एकत्र असतात, 3-4 दिवस गेलं पाहिजे. प्रत्येक सणाला घरी जायचं नसतं. त्याच्यामुळे घरच्यांनी बोलवलं आणि लगेच गेलं असले प्रकार करायचे नाहीत, कारण आपलं करिअर फार फार आता सध्या महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता परिस्थिती भयंकर आहे स्पर्धा परीक्षा क्षेत्रातली. ठीक आहे. वेळ फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं कुणीही किती जवळचं असलं, बोलवत असलं तरी नम्रपणे नाही म्हणता आलं पाहिजे, आपला वेळ वाचवता आला पाहिजे आणि लक्षात ठेवा की तो वेळ अभ्यासाला लावला पाहिजे. एकदा तुम्ही पास झाला एकदा तुम्ही अधिकारी झाला की तुम्ही जरी समजा ते तुमच्यावरती ज्यांनी तुम्हाला निमंत्रण दिलं आणि तुम्ही गेलेला नाही आणि ते जरी तुमच्यावरती चिडलेले असले किंवा त्यांनी राग मनात धरलेला असला, एक ज्या वेळेला तुम्ही अधिकारी होता ना त्यावेळेला सगळे सगळे सगळं विसरतात आणि तुमच्या जवळ येत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बिनधास्तपणे नम्रपणे नाही म्हणता आलं पाहिजे आणि आपला वेळ वाचवून तो अभ्यासासाठी लावला पाहिजे. ह्याच्यामुळे बराचसा फायदा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जाणवेल जर ही गोष्ट तुम्ही केली तर. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टीची खूप मनापासून काळजी घ्या. सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा.